भडगाव पारोळा रस्त्यावर वाघरे येथे सोयगाव धुळे बसचा भीषण अपघात. एक ठार, पाच जण गंभीर जखमी. जखमीमध्ये सोयगावच्या तिघांचा समावेश. सोयगावहून धुळ्याकडे जाणाऱ्या ST बस आणि धुळ्याहून पारोळाकडे जाणाऱ्या टेम्पोने सोयगाव आगाराच्या बसला समोरासमोर वळण रस्त्यावर जोरदार धडक दिली आहे. या अपघातात एक जण ठार झाला असून बसच्या चालकासह पाच जण गंभीर जखमी झाले आहे. जखमीमध्ये सोयगावच्या तिघांचा समावेश आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. बुधवारी 20 ऑगस्ट रोजी 1 वाजेच्या सुमारास हा अपघात घडला आहे. टेम्पोने बसला समोरून आदळून झालेल्या जोरदार धडकेत हा अपघात झाला आहे. या अपघातानंतर बसमधील आणि टेम्पोमधील प्रवासी जखमी झाले आहे. घटनास्थळी मदतीसाठी स्थानिक नागरिक तसेच प्रशासन पोहोचले. या भीषण अपघातात पंकज पाटील, वय वर्ष 30, राहणार उंदीरखेडा याचा मृत्यू झाला आहे. काही जखमींची ओळख अद्याप पटली नसून अधिकृत माहिती पोलीस तपासानंतर स्पष्ट होणार आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहे.